सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिकेकडे विरोधी पक्षांनी आणि संघटनांनी वेळोवेळी मोर्चे काढून पाणी व रस्त्यांसंदर्भात आवाज उचलला. त्याच माध्यमातून अनेक ठिकाणचे रस्ते मनपाकडून मंजूर करण्यात आले असून स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षातील आमदार, माजी नगरसेवक यांनी सोबत घेऊन कामांचे उद्घाटन करताना दिसत असून अशा प्रकारचे उद्घाटन बेकायदेशीर असून नागरिकांच्या डोळ्यात धूळ झोकणारी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता केला असून येणाऱ्या कुंभमेळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणावर निधी येणार असून सदरील निधीचा वापर nashik शहरातील रस्ते तसेच दोन वेळेस मुबलक पाणीपुरवठा करणाऱ्यांवर करावा. प्रभाग क्रमांक सहा मधील महादेव कॉलनी, श्रीकृष्णनगर, माणकरमळा, घाडगेमळा, तांबेमळा, सत्यदेव नगर, बाळकृष्ण नगर, अश्वमेध नगर, समर्थनगर आदी भागातील रस्ते विकसित करण्यात यावेत. तपोवन तसेच कुसुमाग्रज उद्यान हे ऐतिहासिक स्थळे असून सदरील ठिकाणाची झाडे तोडण्यात येऊ नये. बीडी भालेकर येथील शाळेच्या जागेवर रेस्ट हाऊस बांधण्याऐवजी मनपाने पुन्हा त्या ठिकाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेज सुरू करावेत. मोरेमळा येथे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून सदरील परिसरातील नाल्यांभोवती व मळे परिसरात वाढलेले गवत, झाडी काढून घेण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन शहर अभियंता संजय अग्रवाल यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, सीताराम सपकाळ, वसंत पगार, सुरेश घुगे, मीना पेहरकर, रंजना पगार, अर्चना तांदळे, सोनाली तांदळे, जयश्री कोकणे, गणेश कदम, स्वप्नील गांगुर्डे आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
च्या काळामध्ये आपण जर बघणार असो तर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे आणि हा निधी अवास्तव केवळ जिथे घाट ऑलरेडी तयार झालेले आहेत त्या घाटांचीच दुरुस्ती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो आहे. खरं बघायला गेलं तर आपण आता काल नुकतीच आपण बातमी वाचली असेल की तपोवनामध्ये सुमारे सतराशे झाडांची कत्तल होणार आहे. आमची मागणी ती राहिलेली आहे की ह्या झाडांची कत्तल थांबवण्यात यावी. आज ऐतिहासिक अशी ही तपोभूमी आहे जिथे आज प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जर अशा पद्धतीने जर वन वाढवायचे सोडून उलटं ते तपोवन जे आहेत ते एक रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने कुसुमाग्रजसारखं जे आज उद्यान आहे मोरेमळा येथे, त्या उद्याना तोडून त्या जागी नव्याने काहीतरी एस टी पी प्लॅन म्हणजेच मलनिसारण केंद्र स्थापन होत आहे, जिथे आज nashikचं वैभव म्हणजे क जे कवी कुसुमाग्रज होते, ज्यांच्या नावाने मोठमोठ्या कवितांचे शिलालेख जिथे आहेत, जिथे मोठमोठे साहित्यिक येतात, तिथे अभ्यास करतात, त्या कविता वाचतात, तिथं ते नामशेष होण्याची शक्यता आहे. तिथले काही झाडं तोडण्यात येणार आहेत, ते झाडं देखील तोडण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि दुसरा आमचा महत्त्वाचा विषय आहे की जे आज रामकृष्ण नगर किंवा जो आमचा मानकर मळा आहे, प्रभाग सहामधील महादेव बाग असेल, महादेव कॉलनी असेल, या भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांची वानवा आहेत. या भागामध्ये रस्ते देखील नाहीत आणि हे रस्ते करण्यासाठी आमची बर प्रत्येक वेळेस मागणी राहिलेली आहे. परंतु आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेचा निधी मात्र nashik महानगरपालिकेचा निधीसाठी आज काही आमदार लोक अनेक ठिकाणी जाऊन भूमिपूजन करतायत. What is this? हा जर आमदार निधीतून काही असेल, निधी असेल तर तो त्यांनी जरूर त्याचा भूमिपूजन करावं. मात्र केवळ काही दोन चार जणांना हाताशी धरून किंवा जे त्यांचे bjp चे आजी माजी नगरसेवक असतील यांना हाताशी धरून काही भागामध्ये भूमिपूजन सोहळा होतोय. nashik महानगरपालिकेच्या ज्या खरं रस्त्यांना गरज आहे, अनेक दिवसांची आमची मागणी आहे, त्या रस्त्यांकडे वारंवार डोळेझाक केली जाते, ते रस्ते पहिले व्हावे अशी आमची मागणी आहे. तुम्ही जरूर उद्घाटन करा, परंतु जे लोकांची गरज आहे, जे रस्ते गरजेचे आहेत ते रस्ते पहिले झाले पाहिजे. ज्यामध्ये आम्ही बघितलं असेल श्रीकृष्ण नगर असेल, महादेव कॉलनी असेल, म्हाडा कॉलनी असेल किंवा तिथं असणारे अनेक ठिकाणचा भाग असेल ज्यामध्ये घाडगेमाळा असेल, अशा भागामध्ये पहिले रस्ते व्हावे आणि मग इतरत्र यांनी जाऊन कुठेतरी त्यांनी त्या याचं उद्घाटन करावं. परंतु याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. nashik महानगरपालिकेकडे आमची मागणी आहे की त्यांनी त्यांचा जो निधी आहे, आता प्रशासक आहे तिथं कोणालाही न बोलवता त्यांनी त्यांचं काम सुरू करण्यात यावं. त्याच पद्धतीने जर ह्या झाडांची कत्तली जर मोठ्या प्रमाणात होत राहिल्या तर आज nashikमधून वन ना नाहीशी होतील आणि कॉन्क्रीटची जंगलं उभी राहतील, याचा आम्ही निषेध नोंदवतो आहे. दुसरा असा विषय आहे की मोरेमाळेसारख्या ठिकाणी आज बिबट्याचं सावट आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तिथे बिबट्या बघितले गेले. काल तिथे काही बिबटे पकडण्यात आले. त्याच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे, झाडी वाढलेली आहे, ती गवत झाडी तोडण्यात यावी. nashik महानगरपालिकेकडे येणारा कुंभमेळ्याचा निधी हा शाश्वत पाणी पुरवठा नाशिककरांना दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा कसा करता येईल, nashik शहरातील खड्डे कसे बुजवता येईल याकडे लक्ष घालून त्यांनी हा, कारण ह्या खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि अपघातामध्ये अनेक जणांचा जीव गेलेला आहे. तर हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त व्हावे आणि शाश्वत पाणी पुरवठा लोकांना व्हावा, दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा व्हावा, तोपर्यंत लोकांकडनं पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. त्या घरपट्टी आकारण्यात येऊ नये अशी देखील आमची मागणी आहे. प्रभाग क्रमांक सहाकडे विशेषतः त्यांनी लक्ष द्यावं या पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. गणेशवाडी येथील अमरधाममध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर ते आज शेवटची घटका मोजते, त्या अमरधामची दुरावस्था झालेली आहे. त्या अमरधामचे काम हाती घेण्यात यावं, अशा शाश्वत कामांसाठी हा खर्च व्हावा ही आमची मागणी असणार आहे.